धुळ्यामध्ये चोरी, घरफोडी, दरोडा, लुटमार यांसारख्या घटना आता कुठे कमी झालेल्या असताना मात्र नवीन आणि विचित्र चोरीचा प्रकार समोर येतोय. धुळ्यामध्ये काही चोरट्यांकडून स्मशानातील राख चोरी केली जात असल्याचा आश्चर्यजनक प्रकार समोर आलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. स्मशानात अंत्यविधी केल्यानंतर उरणारी राख आणि अस्थी काही भुरट्या चोरांकडून चोरल्या जात आहेत. अंत्यविधी करत असताना मृतदेहावर घालण्यात आलेल्या सोन्या चांदीचे तुकडे काही वेळा त्या राखेमध्ये मिळून येतात आणि याच सोन्या चांदीच्या हव्यासाबाबत काही चोरटे असा संतापजनक प्रकार करत असल्याचा आरोप मृतांचे नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांकडून करण्यात आलाय.
माझं नाव सुरेश देसले. माझ्या वहिनी सरलाबाई मधुकर देसले यांचं 15/2/2026ला हे निधन झाले होते.
निधन.
आज त्यांच्या ज्या अस्थी हे घेण्यासाठी आलो आम्ही, त्यावेळेस जेव्हा ती राख वगैरे आम्ही जमा करायला गेलो तेव्हा आमच्या त्या राखेतनं ज्या काही सोन्याचे मणी आणि बेले, ज्या ज्या सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू, या टिकली वगैरे ते तिथं मिळून नाही आले आणि राख थोड्या प्रमाणात अस्तव्यस्त झालेली दिसली. त्यामुळे इथं कोणीतरी काहीतरी चोरीच्या शंका आम्हाला येत आहे. तरी या परिसरात चांगल्या प्रकारचे वॉचमॅन आणि चांगल्या प्रकारचे CCTV बसवले तर अशा चोरीच्या घटना होणार नाही. त्यामुळे आमच्या ह्या मागणीकडे प्रशासनाने लक्ष द्यावे आणि आमची मागणी पूर्ण करावी अशी विनंती.
माझं नाव हेमंत फुलपगारे. मी एकविरा देवी अमरधाम, देवपूर अमरधाम येथे अंत्यविधीचे काम करतो. लोकांची अंत्यविधी म्हणजे लोकांना गौरी देणे, लाकूड देणे असा व्यवसाय करतो आणि इथे अंत्यविधी पूर्ण करून द्यायचं काम माझं असतं. परंतु सकाळी राख सावरायला जे लोक येतात त्यांची रात्री राख ही चोरली जात आहे. त्या राखेमध्ये सोन्याची वस्तू असते, चांदीची वस्तू असते, काहींची भावनिक वस्तू असते. पण ती सकाळी त्यांना अंत्यविधी, अस्थिविधी, अस्थि घेण्यास जेव्हा लोक येतात तेव्हा त्यांना ती सापडत नाही आणि मग ते आमचा नंबर असल्यामुळे ते आम्हाला वारंवार फोन करतात की आमची ही वस्तू सापडत नाही आहे, सोन्याची वस्तू सापडत नाही आहे किंवा चांदीची वस्तू सापडत नाही आहे, एक रुपया सापडत नाही आहे. तर इथे राख चोरण्याचा हा प्रकार घडत आहे आणि महापालिकेच्या आम्ही आमच्या वतीने महापालिकेला एक विनंती करतो की CCTV कॅमेरे या अमरधाममध्ये लावण्यात यावे, म्हणून जेणेकरून हा जो प्रकार घडतो आहे हा प्रकार पुढे पुढे बंद व्हावा आणि लोकांच्या धार्मिक भावना ज्या आहेत त्या
कुठेतरी
दुखावणार नाही किंवा लोकांची जी छोटी मोठी वस्तू आहे, जी सोन्याच्या आज भाव वाढल्यामुळे जी चोरली जाते, ती चोरली जाणार नाही.
छोटी मोठी
दरम्यान या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सिक्युरिटी नसल्यानं असे प्रकार घडतायत. यामुळे प्रशासनानं याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन सिक्युरिटी नेमण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
विशाल रवींद्र फुलपगारे. सदर मी अमरधामच्या बाजूला राहतो. इथं धुळे आपलं देवपूर अमरधाममध्ये सदर 3 ते 4 वर्षापासून वॉचमनची सुविधा नाही रात्री. इथं रात्री वॉचमनची सुविधा देण्यात यावी. सदर इथला वॉचमन स्थानिक देण्यात यावा, म्हणजे तो रात्रंदिवस इथं राहील. इथं वॉचमन स्थानिक नसल्यामुळे या चोऱ्या होत आहे. या वाढत्या चोरीला रोखण्यासाठी स्थानिक वॉचमन देण्यात यावा ही विनंती. प्रशासनाला आमची एकच काळजी आहे, तर कळकळीची विनंती आहे की चांगल्यात चांगला वॉचमन देण्यात यावा ही विनंती आहे.
मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खाणं ही म्हण आपण नेहमीच ऐकली आहे. मात्र धुळ्यातील देवपूर स्मशानात मात्र थोड्याशा सोने चांदीसाठी मात्र काही भुरटे चोर मृतांच्या नातेवाईकांच्या भावनांसोबत खेळत असून मेलेल्यांच्या अंगावरचं सोनं ओरबडणाऱ्या टोळीचा आता बंदोबस्त करण्याची मागणी केली जाते. Bureau report, Lumbini news, Dhule.